विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न घेऊन पालकमंत्र्यांच्या दारी पोहोचली आहे संपूर्ण शाळा. कडाक्याच्या उन्हातही मुलांनी घेतली आहे ठिय्या आंदोलनाची भूमिका आणि पुढाकार घेतला आहे maharashtra नवनिर्माण सेनेने. आमची शाळा पालकमंत्र्यांच्या दारी या अभिनव आंदोलनाने amravati प्रशासनाला हादरून सोडलाय. 3 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या मागणीकरिता लहानग्यांच्या हातात पुस्तकांऐवजी निषेधाचे फलक आहेत. पाहूया या लढ्याची सविस्तर कहाणी.
5 मे पासून अचलपूर तालुक्यातील ग्राम असदपूर ते ग्राम येवता व्हाया अचलपूर या अत्यंत खराब अवस्थेतील रस्त्यांच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आमची शाळा पालकमंत्र्यांच्या दारी हे आंदोलन सुरू करण्यात आले. मनसे तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय. त्यांच्यासोबत महिला सेना जिल्हाध्यक्ष शरयू पाजणकर आणि विद्यार्थ्यांसह अनेक पदाधिकारी ठिय्या आंदोलनात सहभागी झालेत. कडाक्याच्या उन्हातही विद्यार्थी आणि महिलांनी हा लढा सुरू ठेवला. गेल्या 3 वर्षांपासून या रस्त्याची अवस्था दयनीय असून पावसाळ्यात एसटी फेऱ्या बंद होतात आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित होते. त्यानंतरही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत असल्याने आज हे टोकाचं पाऊल उचलण्यात आलंय. पूर्वी लोटांगण आंदोलन, आमरण उपोषण, निवेदन देऊनही प्रशासन झोपेतच आहे. शाळा सुरू होण्याच्या आधीच रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मुद्दा असो किंवा ग्रामीण भागातील मूलभूत सोयी सुविधा, ही केवळ आंदोलने करून मिळणारी गोष्ट नसून प्रशासनाची तातडीने जबाबदारी आहे. मनसेच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं हे आंदोलन जर वेळेत मार्गी लागलं नाही तर यापुढे अधिक तीव्र पद्धतीने लढा उभा राहील हे निश्चित आहे. आमची शाळा पालकमंत्र्यांच्या दारी या उपक्रमाचं धाडस प्रशासनासाठी जागरणीचा आवाज ठरेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.